सर्वांना माहीत आहे की मनात निगेटिव्ह विचार अचानक येतात, कामाच्या ताणामुळे, नात्यांच्या गोंधळामुळे किंवा भविष्याबद्दल अनसर्टनिटीमुळे. हे विचार सतत सतावतात, कॉन्सन्ट्रेशन कमी करतात, मानसिक थकवा वाढवतात आणि जीवनातील आनंद कमी करतात. पण हे लक्षात ठेवा, Negative Thoughts हे आपल्या लाईफ डिफाईन करत नाहीत. आपण त्यांना मॅनेज करायला शिकू शकतो. मी पल्लवी. या चॅनलवर आपण पॉझिटिव्ह राहायचे उपाय, motivational videos, stress management, mental healing, work life balance आणि पर्सनल ग्रोथ यांसारख्या अनेक गोष्टींबद्दल बोलतो. आज आपण चर्चा करणार आहोत की नेगेटिव्ह विचार थांबवण्यासाठी सोपे आणि प्रॅक्टिकल मार्ग कोणते आहेत आणि त्यांचा वापर करून मेंटल क्लॅरिटी, इनर काम आणि पॉझिटिव्हिटी कशी साधता येईल. सर्वात पहिले उपाय म्हणजे थॉट अवेअरनेस. नेगेटिव्ह थॉट येताच त्याला ऑब्झर्व्ह करा की हे विचार माझ्या मनात आहेत, पण ते माझं आयडेंटिटी नाहीत. जेव्हा आपण नेगेटिव्ह थॉट्सला लेबल करतो आणि ऑब्झर्व्ह करतो, तेव्हा त्यांचा पॉवर कमी होतो. मी स्वतः अनुभवलं आहे की दिवसात 5 मिनिट विचारांचं ऑब्झर्वेशन केल्याने इंटरनल पीस वाढतो आणि ओव्हर थिंकिंग कमी होते. दुसरा उपाय म्हणजे replace negative thoughts with positive affirmations. जेव्हा मनात सेल्फ डाऊट, फिअर किंवा गिल्ट येतो, त्याला कॉन्शियसली पॉझिटिव्ह थॉट किंवा अफर्मेशनने रिप्लेस करा. जसं मी कॅपेबल आहे, मी योग्य निर्णय घेऊ शकतो किंवा हा सिच्युएशन टेम्पररी आहे. हे प्रॅक्टिस नियमित केल्यास brain gradually positive pattern follow करायला शिकतो. तिसरा उपाय आहे माइंडफुलनेस आणि meditation. Focused breathing, guided meditation किंवा प्रेझेंट मोमेंट अवेअरनेस वापरल्यास नेगेटिव्ह थॉट्स डिस्ट्रॅक्ट होतात, स्ट्रेस कमी होतो आणि मेंटल क्लॅरिटी वाढतो. मी स्वतः दररोज मेडिटेशन करताना नेगेटिव्ह थॉट सायकल ब्रेक करण्यासाठी 5 ते 10 मिनिट फोकस करते आणि दिवसभर काम राहते. चौथा उपाय आहे physical activity. Exercise, walking, yoga किंवा स्ट्रेचिंग केल्यास बॉडी एन्डॉर्फिन्स रिलीज करते, मूड अपलिफ्ट होतो आणि नेगेटिव्ह थॉट सायकल इंटरप्ट होतो. शारीरिक हालचाल मनाला रिफ्रेश करते आणि फोकस वाढवते. पाचवं उपाय आहे जर्नलिंग आणि ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. Negative Thoughts कागदावर लिहून त्यांना एक्सटर्नलाइज करा. त्यानंतर डेली 3 ते 5 गोष्टींची ग्रॅटिट्यूड लिहा, ज्या आपल्या जीवनात पॉझिटिव्ह आहेत. हे प्रोसेस मेंटल पर्स्पेक्टिव्ह शिफ्ट करतो, सेल्फ अवेअरनेस वाढवतो आणि इनर हॅपीनेस साधतो. आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे डिजिटल डिटॉक्स आणि environment control. Social media, news feed किंवा नेगेटिव्ह एन्व्हायरमेंट मनावर इम्पॅक्ट करतात. काही वेळा फोन, नोटिफिकेशन्स किंवा टॉक्सिक पीपलपासून डिस्टन्स घेणं किंवा पॉझिटिव्ह कंटेंट कन्झ्युम करणं हे माइंड रिफ्रेश करण्यास मदत करतं.
शेवटी लक्षात ठेवा, Negative Thoughts थांबवणं म्हणजे त्यांना इग्नोर करणं नाही, तर त्यांना ऑब्झर्व, ॲक्नॉलेज आणि रिप्लेस करण्याचा प्रोसेस आहे. Regular practice, self awareness, positive affirmations, mindfulness, journaling, physical activity आणि सपोर्टिव्ह एन्व्हायरमेंट या सर्व गोष्टी वापरल्यास मनातील नेगेटिव्हिटी कमी होते, इनर पीस वाढतो आणि लाईफ अधिक जॉयफुल आणि फोकस्ड बनतो. आता मला तुझ्याकडून एक गोष्ट हवी आहे. कमेंटमध्ये नक्की सांग की Negative Thoughts थांबवण्यासाठी तू कोणते सोपे उपाय वापरतेस आणि त्याचा इफेक्ट कसा झाला. तुझ्या अनुभवातून इतरांनाही इन्स्पिरेशन मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.